इथं राजपरिवार राहत होता. तर उदयदा, राजपरिवार राहत होता म्हणजे ही वास्तू खूप ऐतिहासिक आहे आणि याला खूप महत्व आहे.
Shivaji महाराजांच्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाच्या घटना या गडावर घडल्यात. सगळ्यात जास्त वास्तव्य एकाच ठिकाणी महाराजांचं जे झालं ते याच ठिकाणी झालं. आणि अनेकदा असा प्रश्न लोकांना Kolhapur आतल्या किंवा महाराष्ट्रातून येणाऱ्या पर्यटकांना पडतो की Shivaji महाराजांचा वाडा इथं कुठं आहे. हा राजवाडा याच बालेकिल्ल्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे.
बालेकिल्ल्यामध्ये एक विहिरीचं असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. शत्रू सैन्याचा ज्यावेळी वेढा पडतो त्यावेळी अनेक विहिरीं किंवा शत्रू सैन्याचा वेढा पडल्यानंतर या बालेकिल्ल्यामधील लोकांना पिण्याची पाण्याची व्यवस्था व्हावी यासाठी ही विहीर आपल्याला बालेकिल्ल्यामध्ये पाहायला मिळते.
इथं रयतेचा राजा आपले Chhatrapati Shivaji Maharaj दीर्घकाळ वास्तव्याला होते. ही वास्तू पाहिल्यानंतर जे जे पाहतील ते नतमस्तक होतील आणि त्यांना वाटेल की इथं यावं, नतमस्तक व्हावं, इथली माती कपाळाला लावावी.
राजांनी पन्हाळा घेतला आणि पन्हाळा सर केल्यानंतर तो आदिलशहाकडनं त्या काळामध्ये काबीज केलाय.
पन्हाळा घ्या सर केलं.
पुढं त्याच्यावरती काही आक्रमण झालेली, ते आक्रमण परतून लावलेले. अगदी कृष्णा नदीच्या पलीकडं शत्रूला अण्णाजी दत्तो आणि कोंडाजी फर्जंद यांनी तो केवळ 60 माणसांच्या ह्याच्यामध्ये तो घेतलाय. तो एक वेगळी पुन्हा एक ती कथा आहे.
तो मराठ्यांच्या इतिहासातला मानाचं पान.
पुन्हा एक
Chhatrapati Shivaji Maharaj आणि संभाजी महाराज यांची शेवटची भेट या किल्ल्याने पाहिलेली आहे.
जय शिवराय. तुम्हाला आता लक्षात आला असेलच, आपण आता कोठे आहोत. आपण आहोत ऐतिहासिक किल्ले पन्हाळ्यावरती. याच्या आधी तुम्ही किल्ला पाहिला असेलच, पण आज आम्ही तुम्हाला नव्याने आपला पन्हाळा किल्ला दाखवणार आहोत. ज्या गोष्टी तुम्ही आजपर्यंत पाहिलेल्या नाही आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या सोबत असणार आहेत इतिहास वारसा अभ्यासक आणि काही पत्रकार मंडळी. चला तर आपण किल्ला पाहूया.
आपण आता अशा ठिकाणी आहोत, ती वास्तू पाहिल्यानंतर तुम्ही नतमस्तक व्हाल. चला तर आपण वास्तू पाहूया. आपल्या सोबत आहेत हेरिटेज कमिटीचे सदस्य उदय गायकवाड सर, पत्रकार विजय पाटील सर आणि इतिहास अभ्यासक मानसिंग चव्हाण.
अमोल, तू ज्या पद्धतीनं आता सांगितलंस की ही वास्तू पाहिल्यानंतर किंवा ही जागा पाहिल्यानंतर जे जे प्रेक्षक बघतील ते जागेवर नतमस्तक होतील. खरंच म्हणजे ही जी वास्तू आहे, ही जी पवित्र वास्तू आहे, त्या वास्तूचं मोल एवढं आहे की ती अनमोल आहे. आणि मला वाटतं बऱ्याच जणांना ती माहितीच नाही किंवा त्या संदर्भातला इतिहास माहिती नाही. मला वाटतं तुम्ही सगळी पन्हाळगडावर आला असाल, पण खरंच ही वास्तू तुम्ही पाहिली नसेल असंही मलाही वाटतं. आणि पाहिली असेल तर आनंदच आहे, पण जर पाहिली नसेल तर खरंच नतमस्तक व्हाल. मला वाटतं हेरिटेज कमिटीचे सदस्य उदयदादा आपल्याबरोबर आहेत आणि उदयदादा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं याविषयी सांगतील. उदयदादा, तुम्ही खरंच सांगा, कारण खूप जणांना माहिती नाही, नव्या पिढीला तर माहितीच नाही, तर तुम्ही सांगा की खरं ह्या वास्तूचं मोल किंवा ही वास्तू काय आहे हे तुम्ही थोडं सांगा.
खरं तर पन्हाळा असं म्हटलं की पहिली महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला लागेल की एका बाजूला कासारी नदी वाहते, दुसऱ्या बाजूला वारणा नदी वाहते आणि तिसऱ्या बाजूला पंचगंगा आहे. अशा तीन नद्यांच्या त्रिभुज प्रदेशातला हा पर्वतीय भाग आहे किंवा डोंगराळ भाग आहे. 962 मीटर समुद्रसपाटीपासून उंची आहे. Kolhapur पासून जवळपास 352 मीटर वरती आहे. अशा गड किल्ल्यावरती येताना आज आपल्याला दिसत नसला तरी चार दरवाजा नावाचा एक वास्तू होती, ती दरवाजेची वास्तू पाडलेली आहे. पण पन्हाळ्याला चार बाजूला चार दरवाजे आहेत. एक चार दरवाजा हा आपण जो आता डांबरी रस्त्यानं वरती येतो जिथं नाका आहे तिथं आहे. दुसऱ्या बाजूला पश्चिमेच्या साधारणतः बाजूला जो दुसरा दरवाजा बघितला तर तीन दरवाजा आहे जो कोकणाच्या बाजूला येतो. आणखीन एक जो दरवाजा आहे की राजदिंडी ज्याला म्हणतो, ती राजदिंडी ज्याच्यातून महाराज विशाळगडाच्या दिशेने गेली ती राजदिंडी आहे. आणि त्याच्या लगतच तबक उद्यानामध्ये जो आपण उतरतो तो वाघ दरवाजा आहे. असा चार दरवाजाच्या दरम्यान एक तटबंदी आहे आणि बुरुज आहेत. बुरुज आणि तटबंदीमध्ये अभेद्य असलेला, संरक्षित असलेला असा हा जो किल्ला आहे पन्हाळा, त्या पन्हाळा किल्ल्याचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे जे आजपर्यंत आपल्याला कदाचित माहित नाही. पन्हाळ्याला बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्ला म्हणून ज्याला आपण ओळखतो तो पन्हाळ्याच्या बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारावरती आपण बसलोय. आणि हा बालेकिल्ला साधारणतः 3 मीटर बाय 3 मीटर असा खंदक म्हणजे 9-9 फुटाचा साधारणतः खंदक या पूर्ण बालेकिल्ल्याच्या भोवती आहे. पन्हाळा शहरामध्ये आल्यानंतर ST stand पासून जे जवळचं राम मंदिर आहे त्या राम मंदिराच्या मागच्या बाजूनी जी वाट आत जाते तिथं आलात की उजव्या बाजूला वळलो की या दरवाजात आपण पोचतो. आणि हा बालेकिल्ला जो आहे तो आपल्याला बघायला मिळेल की इथं जी जांभ्याच्या दगडामध्ये बांधलेली भिंत आहे, चारी बाजूला आहे, याला 8 बुरुज आहेत आणि 8 बुरुज असलेला हा बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारात आपण बसलोय.
उदयदादांनी बरीच मला वाटतं जी कदाचित संदर्भ काही लोकांना माहिती नसतील ते सांगितलेत, इतिहास अभ्यासकांना माहिती असतील किंवा गडप्रेमींना माहिती असतील, पण बऱ्याच लोकांना संदर्भ माहीत नाहीत, ते उदयदादांनी आता सांगितलेत. आणि मला वाटतं इतिहास अभ्यासक आहेत, जे गडकोट अभ्यासक आहेत, सातत्यानं गडावर असतात, लोकांना मार्गदर्शन करत असतात, सांगत असतात, इतिहासाच्या पाऊल खुणा सांगत असतात. तर आपले मानसिंग आहेत, तर मला वाटतं मानसिंग, तू आणखी काय संदर्भ देशील की जे कदाचित आपल्या प्रेक्षकांना माहिती नसतील?
आता किल्ला म्हटलं की किल्ल्याच्या वेगवेगळे अंग येतात, दरवाजे येतात, तटबंदी येतात. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा भाग येतोय तो किल्ल्याचा बालेकिल्ला. ज्या बालेकिल्ल्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं असतं की बालेकिल्ल्यामध्ये राजपरिवार असेल, शस्त्रसाठा, खजिना, धान्य कोठार अशा महत्त्वाच्या इमारती सुरक्षित ठेवण्याच्या कारणानं या बालेकिल्ल्यामध्ये असतात. बालेकिल्ला हा किल्ल्यावरील सगळ्यात सुरक्षित ठिकाण मानलं जातं. आणि या बालेकिल्ल्याचं वेगळं वैशिष्ट्य असतं की सरांनी सांगितल्याप्रमाणे खंदकाचं संरक्षण या पन्हाळगडाच्या बालेकिल्ल्याला आहे. तसंच आपण या बालेकिल्ल्याच्या ज्या सर्वसामान्य पर्यटक या बालेकिल्ल्यामध्ये येतात पण त्या खंदकावरून मुजवल्या गेलेल्या आणि नवीन तयार केलेल्या वाटेतून आत येतात. पण आपण ज्या ठिकाणी आता सध्या बसलेलो आहे ते ठिकाण म्हणजे या पन्हाळगडाच्या बालेकिल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे. पूर्वेकडच्या बाजूला हे मुख्य प्रवेशद्वार आहे. तर या प्रवेशद्वाराचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर या प्रवेशद्वाराला दोन्ही बाजूला दोन शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. एका बाजूला पद्मासनात विराजमान गणपती तर दुसऱ्या बाजूला हनुमान शिल्प. महाराष्ट्रातल्या अनेक गडकिल्ल्यांवर आपल्याला दरवाजांमध्ये हनुमान शिल्प पाहायला मिळतं आणि ह्या दरवाजातून आपण मुख्य बालेकिल्ल्याच्या आतील इमारतीमध्ये प्रवेश करतोय.
मानसिंगनं अप्रकाशित अशा इतिहासावर प्रकाश टाकलेला आहे. मानसिंग, चांगली माहिती दिलेली आहेस तू, पण मी काय म्हणतो की तू आता जो उल्लेख केलास की इथं राजपरिवार राहत होता, तर उदयदा राजपरिवार राहत होता म्हणजे ही वास्तू खूप ऐतिहासिक आहे आणि याला खूप महत्व आहे. तर असं कोण राहत होता आणि कशा पद्धतीची ही वास्तू आहे जरा अधिक उलगडून सांगितलं तर प्रेक्षकांनाही कळेल.
नाही, अर्थातच एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पन्हाळा हा जवळपास 2500 वर्षाचा इतिहास आहे पन्हाळ्याला, जो इसवी सनाच्या आधी 200-300 वर्षापासून पन्हाळ्याचं च्या बद्दलचे संदर्भ सापडतात, वेगवेगळ्या ठिकाणी सापडतात. त्याच्यामध्ये अगदी सातवाहनाच्या पासून हा प्रवास सुरू होतो. मग पुढे राष्ट्रकूट असतील, चालुक्य असतील, राष्ट्रकूट असतील, शिलाहार असेल, यादव असतील, बहामनीचं राजवट इथं होती आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात हा गडकिल्ला आलाय. आणि शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाच्या घटना या गडावर घडल्यात. सगळ्यात जास्त वास्तव्य एकाच ठिकाणी महाराजांचं जे झालं ते याच ठिकाणी झालं. आणि अनेकदा असा प्रश्न लोकांना Kolhapur आतल्या किंवा महाराष्ट्रातून येणाऱ्या पर्यटकांना पडतो की शिवाजी महाराजांचा वाडा इथं कुठं आहे? तर ताराराणी साहेबांचा वाडा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सूनबाई होत्या, ज्यांनी करवीर संस्था स्थापना केली त्यांचा राजवाडा आपल्याला दिसतो, पण Shivaji महाराजांचा वाडा कुठं आहे असा प्रश्न लोकांना पडतो. हा राजवाडा याच बालेकिल्ल्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि हा राजवाडा आज अस्तित्वात जरी नसला तर त्याची प्लिंथ किंवा ज्याला त्याचा जोता ज्याला म्हणता येईल असा जोत्याचे अवशेष आजही इथं आहेत. अर्थातच बालेकिल्ल्यामध्ये अत्यंत संरक्षित ठिकाणीच राजा आणि राजाचा परिवार राहत असावा. आणि तो केव्हा बांधला, कधी बांधला, तो आधी जोता आणि तो जो परिसर आहे तो बघूया. आज थोडासा दुर्लक्षित असला तरी आपल्याला अभिमान वाटावा, जिथं आपण नतमस्तक व्हावं, जिथं मुजरा करावा असा हा छत्रपती शिवाजींचा वाडा, जिथं Shivaji महाराजांचं वास्तव्य होतं, तो या प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर आपल्याला बघायला मिळेल. बालेकिल्ल्याच्या काही पायऱ्या चढून पूर्वेकडच्या दरवाजाने आपण आत आलो की उजव्या बाजूला एक महादेवाचं मंदिर दिसतंय आणि या महादेवाच्या मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूला एक इमारतीचा जोता दिसतोय आपल्याला. आज मोठ्या प्रमाणात झाडं जरी वाढली असली तर हीच वास्तू राजमहाल आहे. हाच छत्रपती Shivaji महाराजांचा वास्तव्याचं ठिकाण आहे आणि हाच इथला राजवाडा आहे.
बालेकिल्ल्यामध्ये ज्या ठिकाणी Chhatrapati Shivaji महाराजांचा राजवाडा आहे त्याचे अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. भरपूर प्रमाणात झाडे वाढलेले आहेत, पण त्या राजवाड्यालगतच एक विहीर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बालेकिल्ल्यामध्ये एक विहिरीचं असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. शत्रू सैन्याचा ज्यावेळी वेढा पडतो त्यावेळी अनेक विहिरीं किंवा शत्रू सैन्याचा वेढा पडल्यानंतर या बालेकिल्ल्यामधील लोकांना पिण्याची पाण्याची व्यवस्था व्हावी यासाठी ही विहीर आपल्याला बालेकिल्ल्यामध्ये पाहायला मिळते. आपल्या डाव्या बाजूला विहीर आणि उजव्या बाजूला शिवछत्रपतींच्या राजवाड्याचे अवशेष गर्द झाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
पन्हाळ्यावरची जी वास्तू दुर्लक्षित आहे, तिथं वैभवशाली इतिहास आहे. इथं रयतेचा राजा आपले Chhatrapati Shivaji Maharaj दीर्घकाळ वास्तव्याला होते आणि मला वाटतं हे खरंच अनेकांना माहिती नाही आणि अनेकांनी बघितलं नाही. म्हणून मगाशी अमोल म्हटला तसा की बाबा ही वास्तू पाहिल्यानंतर जे जे पाहतील ते नतमस्तक होतील आणि त्यांना वाटेल की इथं यावं, नतमस्तक व्हावं, इथली माती कपाळाला लावावी, कारण हा खूप शौर्याचा इतिहास आहे, पराक्रमाचा इतिहास आहे आणि आपले राजे, आपला राजा इथं दीर्घकाळ राहिलेला. तर मला उदयदादा सांगा, ही वास्तू नेमकी कधीपासून आहे आणि इतिहासात त्याचे संदर्भ कसे आढळतात?
त्याचा संदर्भ साधारणतः 1052 मध्ये तो शिलाहारांचा नरसिंह नावाचा राजा आहे भोज, त्यानं ही वास्तू 1052 मध्ये बांधायला सुरू केलेली असावी. म्हणजे तो गड किल्ल्यातला त्यातला कुठला कुठला भाग बांधला त्यातला नाही म्हणता येणार तसं, पण त्याच्यानंतर 1100 मध्ये शिलाहाराच्या दुसऱ्या भोजराजाचं वाळव्यातून Kolhapur मध्ये आणि Kolhapur मध्ये पन्हाळा त्याची राजधानी केली आहे. त्याच्यामुळे तेव्हापासून हा राजधानीचा परिसर झाला आहे. म्हणजे सगळ्यात पहिला शिलाहाराची ही राजधानी ठरली आहे. आणि त्यानं नंतर बाकीचे Kolhapur च्या परिसरातले 14 ते 15 किल्ले बांधले त्या काळामध्ये.
Kolhapur परिसरामध्ये,
हा, म्हणजे साताऱ्यापासून Kolhapur पर्यंत 15 किल्ले बांधलेत आणि 15 किल्ल्यांपैकी हा एक किल्ला आहे आणि त्याच्यामध्ये त्या काळातच ही वास्तू बांधलेली असावी.
Kolhapur
पुढे अफजल खानाचा वध झाल्यानंतर Shivaji महाराजांनी ज्या वेळेला त्याच्यानंतर काही दिवसात Shivaji Maharaj इकडे आलेत, म्हणजे 28 नोव्हेंबर, 10 नोव्हेंबरला अफजल खानाचा वध झालाय प्रतापगडावरती 59ला, आणि त्याच 1659च्या 28 नोव्हेंबरला, म्हणजे 10 नोव्हेंबर आणि 28 नोव्हेंबर केवळ 18 दिवसाचं अंतर आहे, राजांनी पन्हाळा घेतलाय आणि पन्हाळा सर केल्यानंतर तो आदिलशहाकडनं त्या काळामध्ये काबीज केलाय.
1659ला, बरोबर आहे. पन्हाळा घाट सर केला.
पुढं त्याच्यावरती काही आक्रमण झालेली, ते आक्रमण परतून लावले, अगदी कृष्णा नदीच्या पलीकडं शत्रूला हाकलून लावण्यापर्यंतची हे केलेली आहे. आणि मग पुन्हा 2 मार्च 1660ला जवळपास 15 ते 20 हजार घोडदळ आणि 35 ते 40 हजार सैनिक याचा वेढा पन्हाळ्याला पडलाय. सिद्धी जोहरनं घातलेला वेढा आहे आणि सगळ्यात प्रसिद्ध आहे.
सिद्धी जो इतिहासात सगळ्यात प्रसिद्ध आणि थरारक प्रसंग आहे महाराजांच्या आयुष्यातील,
म्हणजे 2 मार्च ते साधारणतः 13 जुलै याच बालेकिल्ल्यामध्ये असलेली ही जी धान्याची कोठार आहे, इथं असलेला दारुगोळा आहे, एवढ्या शिबंदीवरती महाराजांचं आणि त्यांच्याबरोबर असलेल्या लोकांचं इथं वास्तव्य राहिलंय. आणि 13 जुलैला मात्र महाराजांनी निर्णय घेतलाय, शिवाकाशीला एका बाजूला राजमार्गानं पाठवलंय आणि Shivaji Maharaj आंच्या वेशभूषेमध्ये ते तिकडे गेलेत आणि इकडनं महाराज राजदिंडीमधून विशाळगडाच्या दिशेने गेलेत. दुसऱ्या दिवशी पहाटे एक मोठा जे युद्ध झालंय ते बाजीप्रभू देशपांडे, बांदल आणि फुलाजी प्रभू या सगळ्यांनी लढलेली जी गोष्ट आहे ती पावनखिंडीमध्ये घडली आणि महाराज विशाळगडावरती पोहोचले. असा एक इतिहासाचा टप्पा इथूनच सुरू झालेला आहे, याच बालेकिल्ल्यातून सुरू झाला आहे. आणि त्या दरम्यान कदाचित ही वास्तू या ठिकाणी असण्याची शक्यता नाही आहे. पुढं साधारणतः पुन्हा 6 मार्च 1673ला अण्णाजी दत्तो आणि कोंडाजी फर्जंद यांनी तो केवळ 60 माणसांच्या याच्यामध्ये तो घेतलाय. तो एक वेगळी पुन्हा एक ती कथा आहे, पुन्हा एक मोठा हे आहे.
तो मराठ्यांच्या इतिहासातला मानाचं पान एक पुन्हा आहे तो.
त्याच्यानंतर त्या दिवशी 8 मार्च 1673 तारीख असावी साधारणतः, 8 किंवा 9 मार्च. तर त्या दिवशी महाराज ज्यावेळेला परत आलेत त्यावेळेला अण्णाजी दत्तोंनी आणि कोंडाजी फर्जंदनी त्यांच्यावरती सुवर्ण फुलं उधळून महाराजांचं स्वागत केलंय.
येस,
आणि ही एक खूप छान घटना आहे. आणि त्या 1673 पासून 1679 पर्यंत हा महाराजांच्याच ताब्यात राहिला आहे. त्यावेळेला महाराजांनी मात्र इथं बऱ्याचशा सुधारणा केल्यात, डागडुजी केली आहे, बदल केलेत आणि त्यावेळेला हा राजमहाल बांधला गेला असावा. रुद्राजी मस्का आणि मालजी यादव अशा दोघांनी ही वास्तू राजमहाल बांधला असा उल्लेख आहे. आणि त्याला महाराजांनी 500 होंड त्याला भेट दिलेत किंवा त्याला बक्षीस म्हणून दिलेली आहेत असा एक उल्लेख आढळतो. त्यामुळे साधारणतः 1673 ते 1679च्या दरम्यान हा राजवाडा बांधला गेला असावा.
हा बालेकिल्ला <clears throat> बांधला गेला असेल.
बालेकिल्ला किंवा त्या बालेकिल्ल्यातला राजवाडा बांधला गेला असावा.
हा राजवाडा, त्याच्या आधी वास्तू आहेच.
हा म्हणजे बालेकिल्ला किंवा तटबंदी ही भोजापासून टप्प्याटप्प्याने बांधत गेले असणार आहेत.
येस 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 वास्तू आहे. येस येस,
आणि राजवाड्याची इमारत महाराजांनी राजमहाल बांधून जो घेतला ती ते दोन व्यक्तींचं नाव उपलब्ध आहे, कारण ते दोघ जण रुद्राजी म्हस्का आणि मालाजी यादव असे ते दोघ जण आहेत.
राजवाड्याची मग दोघांचे ज्यांना होन दिले आपण म्हणून 500 होन दिले, सोन्याची होन,
आणि यांना 500 होऊन दिलेत. आणि ह्या ज्या मग गंगा जमुना आणि ही जी कोठार आहे, धान्याचे कोठार आहे, इथंच दारुगोळा ठेवला जात असावा, इथंच बाकीच्या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या असाव्यात.
धान्याची कोठार.
आणि शत्रूपासून 4 महिने संरक्षित ह्याच्यात राहिल्याचं ठिकाण पण हेच असावं.
आणि मगाशी मानसिंग सांगत होता तसं की महाराष्ट्रातल्या सर्वाधिक म्हणजे महाराष्ट्रातल्या गडांपैकी सर्वाधिक जास्त वेळ धान्य, सर्वाधिक मोठी धान्य कोठार पन्हाळ्यावर आहे.
पण
त्यामुळे महाराज अत्यंत सुरक्षित ठिकाण मानलं जायचं गडावर आहे. राजमहालाच्या समोर श्री शंभू महादेवाचं जे मंदिर आहे त्या मंदिराला पण खूप मोठा इतिहास आहे. त्या पायरीवर आपण बसलो आहोत.
Chhatrapati Shivaji Maharaj आणि संभाजी महाराज यांची शेवटची भेट या किल्ल्याने पाहिलेली आहे. Chhatrapati Shivaji महाराजांचं जास्तीत जास्त वास्तव्य या पन्हाळगडावरती होतं.
पन्हाळगडाचा वैभवशाली इतिहास मानसिंग आहे, उदयदा यांनी उलगडून दाखवलायच. पण आपण ज्या गोष्टीसाठी आलतो की जी दुर्लक्षित वास्तू आहे, की ज्या वास्तूकडे खरंच लक्ष नाही, पुरातत्व खात्याचं लक्ष नाही, संबंधित विभागांचं लक्ष नाही, इतका मोठा इतिहास घडणाऱ्या पन्हाळगडावर जिथं शिवछत्रपती राहिले, सर्वाधिक काळ राहिले, जिथं ज्या मातीला अमोल सुरुवातीला म्हटला जसा की इथं आल्यानंतर नतमस्तक व्हावं, इतकी पवित्र जागा ही, या पवित्र जागेचं संवर्धन व्हावं, ही पवित्र जागा स्वच्छ व्हावी. कारण 19 फेब्रुवारीला Shiv Jayanti आहे आणि आम्हाला वाटतं की 19 फेब्रुवारीच्या पूर्वी या वास्तूची स्वच्छता करावी, डागडुजी करावी आणि इथं आल्यानंतर वाटावं की बाबा इथं शिवछत्रपतींचा राजवाडा होता, तिथं राहिलेले होते, राजप्रसाद होता. आणि आमचा उद्देश तोच होता सगळ्यांचा की या निमित्तानं ती वास्तू स्वच्छ व्हावी, सुंदर व्हावी. तर उदयदा, हे जर पुरातत्व खात्यानं नाही केलं तर आपण परत सगळी मंडळी येऊ आणि वास्तू स्वच्छ करू, कारण हा आपलं कर्तव्य आहे.
अर्थातच
तर यामध्ये काय राहिलेल्या काही गोष्टी तुम्हाला जर आणखी काय वाटत असेल तर उलगडून सांगा.
नाही, या बालेकिल्ल्याच्या परिसरामध्ये हा जी राजसदर आहे किंवा राजवाड्याचा जो भाग आहे, अवशेष आहेत, ते अतिशय महत्त्वपूर्ण अवशेष आहेत. पुरातत्व खात्याच्या ताब्यामध्ये आणायचे हा किल्ला आहे. युनेस्कोच्या यादीमध्ये आपण जे महाराष्ट्रातले 13 किल्ले यादीत घातलेत त्याचमध्ये हाही एक किल्ला आहे आणि इथली ही जी वास्तू आहे त्याला अनन्यसाधारण असं महत्व आहे.
युनेस्कोची यादीत आहे.
आणि एक सुंदर योगायोग आहे, आज आपण 13 जानेवारीला इथे भेटलोय. 13 जानेवारी 1680 ही जी तारीख आहे, 13 जानेवारी 1680 साली Shivaji Maharaj आणि संभाजी महाराज या दोघांची पिता पुत्राची भेट झाली आहे आणि ही महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या आणि Shivaji महाराजांच्या आयुष्यातली शेवटची भेट आहे.
येस येस,
त्याच्यानंतर काही दिवसातच महाराजांचं दुःखद निधन झालंय. त्याच्यामुळं हाही इथल्या ह्या वास्तूचा एक महत्वाचा हे आहे.
खूप मोठा ऐवज आहे, इतिहास आहे.
हे महादेवाचं मंदिर आहे, जिथं शाळीग्राम आहे. हा शाळीग्राम रंग बदलतो, तापमान बदलेल तसं त्या लिंगामध्ये असलेला जो मधला जो शाळीग्राम आहे त्याचा रंग बदलत जातो. असं एक वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. आपण कोल्हापूरकर म्हणून जर ठरवलं तर ही वास्तू स्वच्छ करायला आम्हाला फार वेळ लागणार नाही.
अगदी अगदी अगदी.
तुम्ही आता म्हटलात की 19 फेब्रुवारी आणि 9 मार्चला महाराज या ठिकाणी आलेले होते.
फेब्रुवारी जवळ.
आज 13 जानेवारीच्या ची सुरुवात पकडून आपण 9 मार्च पर्यंत एक टप्पा जर ठरवला आणि एवढ्या टप्प्यामध्ये हे सगळं जर करायचं ठरवलं तर कोल्हापूरकर नक्की करू शकतात. फक्त पुरातत्व खात्याने याला त्यासाठी परवानगी देणं तितकंच महत्वाचं आहे.
येस येस येस,
काही झाडं आहेत, ती झाडं तिथली काढावीत. हा संपूर्ण जोता Chhatrapati Shivaji महाराजांचा वास्तव्य असलेला जो राजवाड्याचा जोता आहे, आज जे अवशेष आहेत हे खुले करावेत आणि तिथं जो काही अस्वच्छता आहे ती दूर करावी. हे कोल्हापूरकर करू शकतात. पुरातत्व खात्याने सुरुवात करावी. आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, आम्ही श्रमदान करायला तयार आहोत आणि कोल्हापूरकर हे स्वच्छ करायला फार वेळ लागणार नाहीत. महाराष्ट्राला युनेस्कोच्या यादीमध्ये, जगाला आपण ही छत्रपतींच्या राजवाड्याची वास्तू किंवा तिचे जे अवशेष आहेत हे आज दाखवण्यासाठी आपण उत्सुक आहोत.
इथं आल्यानंतर, या वास्तूमध्ये आल्यानंतर तुम्हाला नतमस्तक व्हावंसं वाटेल. अगदी तसंच पुढच्या वेळी ज्यावेळी तुम्ही या पन्हाळा किल्ल्यावरती याल त्यावेळी तुम्हाला असं वाटेल की इथली ही माती आहे ती आपल्या कपाळाला लावावी आणि आपल्या Chhatrapati Shivaji महाराजांचा इतिहास जाणून घ्यावा आणि त्याचं स्मरण करावं असंच वाटेल. अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी नवीन नवीन विषय Kolhapur TV इतिहास उलगडत जाईल. त्यासाठी पाहत रहा आपलं Kolhapur TV. धन्यवाद.